परिसस्पर्श कथा आणि काव्यांचा. मंदिर, मस्जिद, चर्च, गुरुद्वार आणि सर्व प्रकारची प्रार्थना स्थळे नराधमांमुळे मुलींसाठी झालेली आहेत unsafe. Sari, jeans top, Punjabi dress, बुरखा, अहो एवढंच काय, डायपरवरची मुलगी सुद्धा आजच्या ह्या जगात आहे अनसेफ. शाळा, कॉलेज, ऑफिस, दवाखाने स्त्रियांसाठी झालेत आज अनसेफ. ऑफिसमधील सहकारी, शाळा कॉलेजमधील मित्र आणि सर्व प्रकारचे नातेवाईक आजच्या स्त्रियांसाठी झालेले आहेत अनसेफ. नमस्कार मित्रांनो, परिसस्पर्श कथा आणि काव्यांचा या माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये पुन्हा एकदा आपल्या सगळ्यांचं स्वागत. मित्रांनो, आजचा विषय फार आगळा वेगळा आहे, आपल्या सगळ्यांसाठी I opener म्हणून ठरला जाणार आहे हा विषय आणि मला खात्री आहे की आजच्या विषयाला आपण सगळे सहमत असणार आहात आणि खरंच सहमत असाल तर आजच्या विषयाचा हा व्हिडिओ तुम्ही फॉरवर्ड करायला हरकत नाही. आपण स्वतंत्र भारताचे नागरिक, आज आपण आपल्या देशात असलेले पक्षी, प्राणी, मानवजाती सगळे स्वतंत्र आहेत, परंतु आजच्या घडीला आपल्या स्त्रियांच्या बाबतीत ज्या घटना घडत आहेत, चार पाच वर्षापूर्वी ठाण्यामध्ये स्त्रियांच्या बाबतीत काही घटना घडली होती, आता कोलकात्यामध्ये काही गोष्टी मुलींच्या बाबतीत घडत आहेत, उरणसारख्या क्षेत्रामध्ये काही मुलींच्या बाबतीत गोष्टी घडत आहेत आणि उत्तराखंडसारख्या प्रदेशामध्ये काही मुलींच्या बाबतीत घडत आहेत. म्हणजे काय, प्रत्येक ठिकाणी तुम्हाला कळतं मुलींवरती अत्याचार केला गेला आहे. आणि मग ती मुलगी पाच सहा वर्षापूर्वी घडलेल्या घटनेत डायपरवरची मुलगी असो, पंजाबी ड्रेसवरची मुलगी असो, फ्रॉकमधली मुलगी असो, साडीमधली स्त्री असो आणि नऊवारी साडीत एखादी वयस्कर स्त्री असो, तात्पर्य काय की स्त्रियांवरती होणारे अत्याचार थांबलेले आहेत का? नाही. आजची स्त्री स्वतंत्र आहे का? स्वतंत्र भारताची स्त्री आहे, परंतु ती खऱ्या अर्थाने स्वतंत्र आहे का? हा प्रश्न आजही मला सतावतो आणि कदाचित तुम्हालाही तो सतवत असेल. मित्रांनो, मला देखील वीस वर्षाची मुलगी आहे. माझ्याही मनामध्ये धडधड धडधड सुरू झालेली आहे, कारण गेल्या दोन चार महिन्यापासून स्त्रियांच्या बाबतीत, तिच्यावरती होणाऱ्या अत्याचाराच्या बाबतीत, तिच्यावर होणाऱ्या विविध गोष्टींच्या बाबतीत जर विचार केलं, टी व्ही लावला तर बातम्या त्याच, वृत्तपत्र पाहिलं तर बातम्या त्याच, आणि काय करणार, एक बाप या नात्याने माझ्यासुद्धा हृदयाची धडधड वाढली.
आजची स्त्री ही लक्ष्मीचं रूप आहे, आजची स्त्री ही सरस्वतीचं रूप मानलं जातं. परंतु आजच्या काळामध्ये ज्या प्रकारे हे नराधम स्त्रियांवरती अत्याचार करत आहेत, तर आजच्या स्त्रीला कालीमाता आणि दुर्गा होण्याची वेळ आलेली आहे असं मला निश्चितपणे ठामपणे आजच्या सगळ्या मुलींना आणि स्त्रियांना सांगावंसं वाटतं. मित्रांनो, आपण इतिहासाची बाजू समजून घेतली तर आपल्याला चांगल्या प्रकारे माहिती आहे की कित्येक राक्षस असे होऊन गेले की त्या राक्षसांचं वध साक्षात देवांना सुद्धा करता आलं नाही. त्यावेळेस देवांनी आपल्या आदिशक्तीला नमस्कार केला आणि आदिशक्तीला बोलावलं की ह्या राक्षसांचा वध करण्यासाठी, आणि आदिशक्ती उपस्थित झाली आणि सगळ्या प्रकारच्या राक्षसांचा वध केला. त्याच आदिशक्तीचं रूप आजच्या स्त्रीने धारण करावं. आजची स्त्री सुरक्षित नाही आहे, परंतु आजच्या स्त्रीला इंडिपेंडन्स राहण्याची गरज आहे. आजच्या स्त्रीला स्वतःच्या संरक्षणाची जबाबदारी पाळ-, पाळण्याची किंवा स्वतःचे संरक्षण करण्याची गरज आहे आणि स्वतःचं संरक्षण ती कशा कशा स्वरूपात करू शकते याची तिला जाणीव करून देण्याची आवश्यकता आहे. कारण का की आजची स्त्री डिपेंड आहे भावावरती, आजची स्त्री डिपेंड आहे वडिलांवरती, आजची स्त्री डिपेंड आहे तिच्या पतीवरती. असा आपण तिला एक प्रकारे तिला आपण म्हणजे ती स्वतंत्र आहे, ती शिकलेली आहे, ती आधुनिक जगात वावरणारी आहे, परंतु खऱ्या अर्थाने आपण तिला निर्णय घेण्याची जी क्षमता आहे त्या निर्णय घेण्याच्या क्षमतेमध्ये आपण त्यांची भावना कुठेतरी या पुरुषप्रधान संस्कृतीमध्ये दाबून टाकलेली आहे. निर्णय क्षमता तिच्यामध्ये आहे. तर मला असं वाटतं की पुरुषप्रधान संस्कृती असून सुद्धा निर्णय क्षमता घेण्याची जाणीव आजच्या स्त्रीला आपण करून द्यायला पाहिजे. आजच्या स्त्रीमध्ये आपण आदिशक्तीचं रूप निर्माण केलं पाहिजे आणि आजच्या स्त्रीने कोणावरती डिपेंड न राहता स्वतःच्या संरक्षणाची जबाबदारी स्वतःच पार पाडली पाहिजे. माझ्यावरती अत्याचार होईल, माझ्यावरती कोणीतरी मला मला कोणी छेडलं तर, मला कोणी त्रास दिला तर, माझ्यावरती कोणी अत्याचार करण्याचा प्रयत्न केला तर पोलीस माझ्या मदतीला येईल, माझा भाऊ माझ्या मदतीला येईल, माझे पती माझ्या मदतीला येतील, माझे वडील माझ्या मदतीला येईल. ही जी मदतीची अपेक्षा आहे, खरंच आज मी सांगेन की आजच्या स्त्रीने ठेवू नका. तुम्ही मदत कराल, अहो आई वडील बहीण भाऊ सगळे तुमच्या मदतीला येतील, पोलीस सुद्धा तुमच्या मदतीला येईल, परंतु हे सगळे तुमच्या मदतीला पोचेपर्यंत तुमच्यावरती अत्याचार घडून गेलेला असेल, तुम्ही त्या अत्याचार करणाऱ्या नराधमांचं सावध झालेला असाल तर मदतीची अपेक्षा न करता या सावजांना तुम्ही त्यांचं सावध होण्यापेक्षा तुम्ही त्यांची शिकार करा आणि जिथल्या तिथे तुम्ही त्यांना उत्तर द्या आणि असा मेसेज संपूर्ण स्त्रियांपर्यंत सोडा की मी ठरवलं तर सगळं काही करू शकते.
आपण आधुनिक जगामध्ये वावरत आहोत आणि आधुनिक जगात वावरताना आज मुक्तपणे आजच्या मुली शाळांमध्ये जातात, कॉलेजमध्ये जातात, ऑफिसेसमध्ये जातात. ऑफिसमधून घरी यायला उशीर झाला तरी पालक निश्चिंत असतात, कारण आजची स्त्री ही आधुनिक आहे, पुरुषांच्या खांद्याला खांदा लावून ती काम करत आहे. असं कुठल्याही स्वरूपाचं क्षेत्र नाही की ज्या क्षेत्रामध्ये स्त्री नाही आहे. परंतु अशा जर काही घटना घडत गेल्या तर आपल्याला म्हणजे एक बाप या नात्याने मला माझ्या मुलीची काळजी आहे, एक भाऊ या नात्याने मला माझ्या बहिणीची काळजी आहे, एक पती या नात्याने मला माझ्या पत्नीची काळजी आहे आणि एक मुलगा या नात्याने मला माझ्या आईची सुद्धा काळजी आहे. कारण का, नराधमांना माहिती नाही की ही कोणाची मुलगी आहे, नराधमांना माहीत नाही आहे की कोणाची आई आहे, नराधमाला माहिती नाही की ही कोणाची बहीण आहे, नराधमांना माहिती नाही कोणाची तरी आजी आहे. नराधमांना फक्त आणि फक्त आपला सावज टिपायचा आहे. तर मला सुद्धा या आजच्या स्त्रीच्या माध्यमातून सगळ्यांना सा सांगावंसं वाटेल की सावधान, पुढे धोका आहे. कारण पुढे धोका आहे अशा गोष्टीचा विचार करून आजची स्त्री जर वावरत गेली तर ती सेल्फ कॉन्फिडन्सने आणि सेल्फ डिफेन्सने वावरणार. आणि थोडंसं मला असं वाटतं, म्हणजे टीका करावीशी असं मला वाटत नाही, कारण आपली भारतीय शिक्षण पद्धत खरंच खूप छान आहे. पण भारतीय शिक्षण पद्धतीत पीटीचं जे ज्ञान दिलं जातं, स्काउटचं जे ज्ञान दिलं जातं, त्या ज्ञानामध्ये जर आजच्या घडीला मुलींसाठी किंवा विद्यार्थ्यांसाठी जे कराटेचं नॉलेज आहे, सेल्फ डिफेन्सचं नॉलेज आहे, ते जर तुम्ही शिक्षणाच्या माध्यमातूनच कंपल्सरी केलं तर मुलगी जेव्हा दहावी झाल्याच्या नंतर कॉलेजमध्ये पदार्पण करते, जिथे खऱ्या अर्थाने मुलांचं ती लक्ष होते, मुलं तिला छेडत जातात आणि शाळेच्या कॉलेज शाळेच्या माध्यमातून जे तिचं छोटंसं जग असतं, कॉलेजमध्ये जाताना त्या मुलीचं जग असं संपूर्णपणे बदलत जातं. तर त्या जगात वावरताना त्या मुलीला अनसिक्युअर, तिला असं भावना तिच्यामध्ये निर्माण होणार नाही. ती जर सेल्फ डिफेन्सचं प्रशिक्षण घेऊन गेली असेल, ती बॉक्सिंगचं प्रशिक्षण घेऊन गेली असेल, ती कराटेचं प्रशिक्षण घेऊन गेली असेल, तर ती स्वतःचं संरक्षणसुद्धा करू शकते आणि इतरांचं संरक्षणसुद्धा करू शकते. आपल्या मुलींनासुद्धा मला सांगावंसं वाटतं की मुलींनो, काही माझ्या मुलीसारख्या आहेत, काही माझ्या ताई माई अक्कासारख्या आहेत की आज आपण बाहेर जातो, आज आपण कोणाचे तरी मित्र बनतो, कोणीतरी काय करतो आपल्याशी एक भावनाच्या भावनात्मक दृष्टिकोनातून आपल्याशी चर्चा करण्याचा प्रयत्न करतो, मी खूप चांगला आहे असं आपल्याला दाखवण्याचा प्रयत्न करतात आणि आपला एखाद्या पुरुषावरती, एखाद्या व्यक्तीवरती विश्वास बसतो. हळूहळू तो विश्वास इतका गाढा होत जातो की आपण त्यांच्यावर संपूर्णपणे विसंबून राहतो आणि इथेच आपण फसतो. कारण समोरील व्यक्तीला विश्वास संपादन करायचं असतं आणि एकदा विश्वास संपादन केला की असे नराधम आपले सावज टिपत असतात. आपले मित्र कोण आहेत, आपल्या मैत्रिणी कोण आहेत, आपले सहकारी कोण आहेत, आपण मांडलेली नाती कुठली आहेत, आपण कोणाशी बोलतोय, आपण आपला कोणाबरोबर वाद झालेला आहे, या सगळ्या गोष्टींची कल्पना वेळीच आपल्या आईवडिलांना देत चला.
जेणेकरून आई वडील तुम्हाला योग्य वेळी योग्य सल्ला देतील. बघा ना, कित्येक वेळेला असं होतं की मुली कित्येक मुलांबरोबर मैत्री करतात, त्या मुलांचं नंतर त्यांच्यामध्ये वाद होतात आणि त्या वादाचं रूपांतर दुश्मनीमध्ये होतं, त्यांच्यामध्ये प्रेम होतं आणि त्या प्रेमाचं रूपांतर नंतर प्रेम म्हणजे काय म्हणतात काटा काढण्यामध्ये होतं आणि अशा कित्येक वेळेला मुलींना आपला जीव गमवावा लागतो. शाळा, कॉलेज, ऑफिसेस किंवा अशा काही ठिकाणं आहेत त्या ठिकाणी कायद्याने तिथे पोलिसांचा बंदोबस्त लावला जातो. परंतु तो बंदोबस्त किती काळ, किती दिवस, किती महिने, जसजसा काळ लोटत जातो तसतसा तो बंदोबस्त उठत जातो आणि आणि नराधम सावज टिपण्यासाठी हा बंदोबस्त कधी उठत जातोय ह्याचाच विचार करत असतात. ताई, माई आणि अक्कांनो, तुम्हाला एकच सांगणं असं की एखाद्या आपल्या मैत्रिणीवरती, एखाद्या आपल्या शेजारणीवरती, एखाद्या आपल्या सहकारी स्त्रीवरती अत्याचार होत असेल तर तुम्ही तो केवळ पाहत बसू नका. त्या त्या अत्याचाराला तिथेच कशी वाचा फोडता येईल, त्या आपल्या सहकारी मैत्रिणीला मदत कशी करता येईल याचा प्रयत्न केवळ स्त्रियांनीच नव्हे तर त्या ठिकाणी हजर असलेल्या प्रत्येक व्यक्तीने करायचा आहे. मग तो मुलगा असेल, मुलगी असेल, स्त्री असेल किंवा पुरुष असेल. कारण आज ती मुलगी त्या नराधमाचा सावज होणार आहे तर उद्या तिच्या जागी आपण स्वतः असू शकतो, उद्या तिच्या जागी आपली मुलगी असू शकते, उद्या तिच्या जागी आपली पत्नी, आपली आई कोणीही असू शकते. तर त्या स्त्रीला आपल्या ह्या विविध नात्यातून पहा आणि तिथे तुम्हाला जशा पद्धतीची मदत करता येईल तशा पद्धतीची मदत तुम्ही नक्कीच करत चला. आणि माझ्या सगळ्या ताईमाई अक्कांना मी अदीप मुरुडकर माझ्या या परिस्पर्श कथा आणि काव्यांच्या या यूट्यूब चॅनलच्या माध्यमातून सल्ला देण्याइतपत मी मोठा नाही आहे, परंतु नक्की सांगेन की हे माझ्या ताईमाई अक्कांनो, आपण साक्षात लक्ष्मीचं रूप आहात, आपण साक्षात सरस्वतीचं रूप आहे. पण आपल्या सगळ्यांना आता गरज आहे झाशीची राणी होण्याची, आपल्या सगळ्यांना गरज आहे दुर्गा होण्याची, आपल्या सगळ्यांना गरज आहे काली माता होण्याची. आणि तुम्ही दाखवायचं आहे करून की मी दुर्गाही होऊ शकते, मी कालिका माताही होऊ शकते. मला माझं आयुष्य माझ्या पद्धतीने जगू द्या, नाहीतर मी ठरवलं तर नराधमांचा वध कधी कसा करता येईल ते सुद्धा सांगता येत नाही. तर स्त्रीवरती, मुलीवरती अत्याचार झाला तर कॅन्डल घेऊन मोर्चा काढतो. अहो, कॅन्डल घेऊन मोर्चा काढल्याने आपलं सगळ्या जगासमोर आपण त्या गोष्टीचा किती निषेध केला ही गोष्ट तर स्पष्ट होते, परंतु निषेध करताना तो जो गुन्हेगार आहे, तो जो नराधम आहे, अहो ते तर मुक्तपणे संचार करतात. त्यांना कायद्याने मोठ्यात मोठी शिक्षा अशी व्हावी की त्यांना झालेल्या शिक्षेमुळे ते पण सुधारावेत आणि अशा नराधमांना झालेल्या शिक्षे पा शिक्षा पाहून इतर जी नराधम होण्याच्या तयारीत असतात त्यांचे सुद्धा अंग थरथरायला पाहिजे. अशी शिक्षा कायद्याने दिली पाहिजे. अशी शिक्षा त्या अत्याचार होणाऱ्या मुलीने आणि इतर सगळ्या समाजाने त्यांना दिला पाहिजे. बऱ्याच वेळेला काय होतं की एखाद्या मुलीवरती अत्याचार घडला तर जी सोशल मीडिया आहे, पेपर मीडिया आहे, ते फोटोग्राफ्स आणि व्हिडिओच्या माध्यमातून पसरवतात की त्या मुलीचा पोशाख योग्य नव्हता, त्या मुलीचे पोश कपडे विचित्र होते, ती मुलगी फार उशिरापर्यंत तिच्या मित्रांसोबत होते. त्यावेळेस आपण थोडंसं मनाचं समाधान करून घेतो की पोशाख विचित्र असल्या कारणाने समोरच्या व्यक्तीच्या मनामध्ये काहीतरी विकृती निर्माण झाली असेल, लेट नाईट एखाद्या मित्रांसोबत खाण्यापिण्याच्या माध्यमातून राहिल्यामुळे त्या मुलांमध्ये विकृती निर्माण झाली असेल. इथे आपण थोडंसं मनाचं समाधान करून घेतो. तो आता असा प्रश्न पडतो की जी मुलगी चांगल्या पोशाखामध्ये आहे, म्हणजे पंजाबी ड्रेसमध्ये आहे, चांगल्या जीन्स आणि टॉपमध्ये आहे, जी स्त्री एखाद्या चांगल्या साडीमध्ये आहे, जी स्त्री एखाद्या बुरख्यामध्ये आहे किंवा एखादी मुलगी जी लहान अहो सहा महिन्याची एक वर्षाची जी लहान मुलगी डायपरवरती आहे, अशा मुलींवरती, अशा स्त्रियांवरती सुद्धा गेल्या कित्येक वर्षापासून अत्याचार झालेले आहेत. तर आपल्यासमोर असा प्रश्न निर्माण होतो की नाही की मग त्या स्त्रिया सिक्युअर ना सिक्युअर आहेत का, त्या स्त्रिया अनसेफ आहेत? मग आपल्यासमोर असा प्रश्न निर्माण होतो की त्या स्त्रियांनी असं काय केलं की त्यांच्यावरती असा प्रसंग बेतला? मग त्या स्त्रिया सिक्युअर नव्हत्या का? त्या स्त्रिया त्यांच्या चांगल्या पोशाखात त्यांच्या चांगल्या ठिकाणी नव्हत्या का? होत्या ना. मग तरी सुद्धा त्यांच्यावरती अशा नराधमांनी अत्याचार केला. मग प्रश्न असा निर्माण होतो की खरंच सगळ्या प्रकारचा पोशाख वापरून पाहिला तरी त्या पोशाखामध्ये आजची स्त्री या नराधमांच्या माध्यमातून सुरक्षित आहे का? आजची स्त्री विविध माध्यमातून प्रवास करताना, मग ती शाळेत जाण्यासाठी, कॉलेजमध्ये जाण्यासाठी, नोकरी व्यवसाय करण्यासाठी किंवा विविध प्रकारचे कोर्स करण्यासाठी जेव्हा आजची स्त्री विविध माध्यमांचा प्रवासासाठी वापर करते, म्हणजे रिक्षा आहे, बस आहे, ट्रेन आहे आणि अजून काहीतरी प्रायव्हेट वाहनं असतील, तर त्या प्रायव्हेट वाहनांमधून जाताना, रिक्षा बसने जाताना त्या स्त्रीबरोबर शेजारी बसलेला जो पुरुष आहे तो मैत्री करण्याचा प्रयत्न करतो. आणि आपल्याला माहिती आहे बस बस रिक्षा, ट्रेन या माध्यमातून सतत आपण एका विशिष्ट वेळेला प्रवास केला तर तेच तेच प्रवासी आपल्याला स म्हणजे आपल्या सहकार्य असतात, खास करून ट्रेनमध्ये आणि बसमध्ये. मग त्याच्या त्यांच्याशी फ्रेंडशिप केली जाते, फ्रेंडशिपचं रूपांतर एका चांगल्या गाढ ओळखीमध्ये होतो आणि मग इथेच ती स्त्री त्या समोरच्या व्यक्तीवर विश्वास ठेवायला लागते आणि तो समोरचा व्यक्ती अशा वेळेचा फायदा घेऊन त्या स्त्रीला आपला सावज करण्याचा प्रयत्न करतो. विषयाला सुरुवात झालेली आहे. जर तुम्ही सहमत असाल या माझ्या सर्व विचारांशी, तुमचे विचार मिळते जुळते असेल तर परिसस्पर्श कथा आणि काव्यांचा या माझ्या यूट्यूब चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि हो, सहमत असाल तर व्हिडिओ फॉरवर्ड करायला विसरू नका. धन्यवाद.